नमस्कार मंडळी, कशा तुम्ही बरे आहेत का? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग आपण मस्तपैकी आज घरगुती रवा कसा बनवायचा, घरगुती रवा कसा बनवायचा ते आता आपण बघणार आहे. तर पहिले तर आईने थोडी प्रोसेस केलेली आहे, तर आता आईला आपण विचारू काय काय टाकलं, काय काय टाकलंय.
पाणी वटलं, तूप टाकलं 2 चमचे, साखर टाकली आणि थोडंसं मीठ टाकायचं.
हां हां हां. आता किती हां, अजून
आता रवा वायरायचा आहे.
रवा भरायचा का? म्हणजे कधी वायराला, म्हणजे उकळी किती मिनिटात येते?
हम्म. उकळे आल्यावर वायरायचा. येईल ना आता.
येईल का? म्हणजे दोन एक अर्ध्या सेकंदमध्ये, हे अर्ध्या मिनिटामध्ये येते का?
हम्म.
30 सेकंदमध्ये उकळी येते.
हम्म.
बघा मित्रांनो, गॅस एकदम फुल केलेला आहे, कारण आपल्याला रवा बनवून देते आहे. तर आज आपण रवा बनवायला खायचा आहे. तर बघा तुम्ही लास्टपर्यंत कसा रवा करते कसा नाही. तर आता उकळी येईल थोड्या वेळात. तर आता यायच लागले मित्रांनो. बघा तूप टाकल्यानंतर बघा कसं मस्तपैकी वरचं तूप आहे, गावचं तूप टाकलेलं आहे आपण मस्तपैकी. बघा आता उकळी आली का? आता
नाही आलं.
नाही आली का? पूर्ण कडकमध्ये उकळी आल्यावर टाकता का?
हम्म.
तर मित्रांनो, कडक उकळी आल्याशिवाय आपण रवा काय वायराचा नसतो, तेव्हाच रवा मस्त लागतो. साखर नाही टाकली ना तुझ्या? का टाकल्या?
टाकले ना.
साखर बी टाकल्या का? साखर दिसेना म्हणून म्हणलं. बघा मित्रांनो, आपण जरा लेट व्हिडिओ चालू केला त्याच्यामुळं. तर मित्रांनो, रवा याला रवा पहिलाच भाजून ठेवलाय ना, हे कशा तुपात भाजलाय ना हे.
हम्म. हो.
आता बघा मित्रांनो, उकळाय आलेले आता कडकमध्ये एकदम भारी अशी उकळी आलेले आहे. आता काय करायचं याच्यात?
रवा टाकायचा आणि हलवायचा.
रवा टाकायचा. किती टाकायचा? हे पाणी किती घेतलेलं
पाण्याच्या मापानच घ्यायचं.
बघा, जेवढी माणसं खाणार जेवढ्याला पाहिजे तेवढाच आपण करणार आहोत. हे पाताळ रवा होतो ना जरा,
हम्म. पातळ करायचा आहे.
जरा अजून घट करा म्हणजे भारी वाटेल ना, का पातळच?
हम्म.
बघा मित्रांनो, मस्तपैकी.
आजारी माणसासाठी हे रवा आहे.
असं का?
हम्म.
आजारी कोण आहे?
हाय पोरग ऑपरेशन केलं.
किती वेळ हे असं करायला लागतं?
5 मिनटं.
5 मिनटं. 5 मिनटात तर रवा रेडी
5 ते 10 मिनटात होतो.
एकदम ओकेमध्ये. बघू शकता वाफ कशी भारी भारी यायला लागली आता. उकळी पण मस्त फुटलेले.
तर बघू शकता मित्रांनो कसा रवा झालेला आहे आपला मस्तपैकी. आता 5 मिनटं झालेले आहेत आता हलवून हलवून. आणि आता मस्तपैकी आपण रवा घ्यायचा आता एका प्लेटमध्ये आणि टेस्ट करून सांगायचं कसं झाला आहे कसा नाही. तर बघा एकदम भारी असा रवा मस्तपैकी आपल्या आईने केलेला आहे. तर ठीक आहे, आता आपण रवा आता गॅस बंद करून घेणार आहे.
काय झालंय लय?
हा.
काय लय झालंय?
तूप हे.
आ?
तूप.
चमचा नाही बाया, चमचा तुझ्यात लहान जा.
तर मंडळी आता आम्ही घेतलेलं मस्तपैकी खायला ना, आता आम्ही टेस्ट करून सांगतो आता कसं. बाई कसं आहे रवा?
छान छान.
छान आहे. आता खाऊन दाखव कसा आहे. लय भारी आहे ना. तर बघा आमच्या सृष्टीनं आता खाऊन घेतलं. आता तोवर आता मी खाऊन घेतो मस्तपैकी. अशी गरम गरम आहे तवरच भारी लागते खायला. तर भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.